नमस्कार, मी साक्षी, news twenty four sahyadri मध्ये तुमचं स्वागत. नागपूरच्या एनडीपीएस पथकाने दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी अर्पण गोस्वामी या युवकाचे भंडारा येथून अपहरण करून नागपूर येथे नेऊन बनावट घटनास्थळ तयार करून बळजबरीने त्याच्या दुचाकीच्या डिक्कीत एमडी ड्रग्ज टाकून त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण गैरप्रकाराचे मिनिटा मिनिटाचे सीसीटीव्ही फुटेज पुराव्यासह चौकशी तथा न्याय मागणीचे तक्रारपत्र अर्पण गोस्वामी याने आयुक्तांकडे सादर केले असून सदर प्रकरणात मला अडकवणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी भंडारा शहरातील बालाजी लॉन्स येथे गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पत्रकार परिषदेतून केली आहे. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना अर्पण म्हणाला, दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी भंडारा शहराजवळील फुलमोगरा येथील एका हॉटेल समोरून नागपूरच्या एनडीपीएस पथकाने बळजबरीने माझे अपहरण करून पोलिसांनी चार चाकी वाहन क्रमांक एम एच चाळीस सी ए सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या गाडीने मला नागपूरला नेलं. दरम्यान पोलिसांनी माझी दुचाकी क्रमांक एम एच छत्तीस ए एच अडुसष्ट पंच्याहत्तर ही टोल नाक्यावरील बॅरिकेडच्या बाजूच्या लेनवरून नेत सदर दुचाकीच्या नंबर प्लेटवर माती लावून नागपूरकडे नेली. त्यानंतर दुपारच्या सुमारास नागपुरातील राहुल कॉम्प्लेक्स परिसरात आल्यानंतर रोहित काळे नामक कर्मचाऱ्यांनी माझ्या दुचाकीमधील एमडी ड्रग्ज टाकले. ते टाकत असतानाचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं असल्याचं सांगत प्रतिनिधींना दरम्यानचे फुटेज पुरावे मोबाईल व लॅपटॉपद्वारे दाखवल्यात. विशेष म्हणजे अंमली पदार्थ विरोधी पथकाने गणेशपेठ येथे बनावट घटनास्थळ तयार करून नागपुरातील गणेशपेठ पोलीस स्टेशन येथे माझ्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल करून प्रकरणात मला अडकवलं असल्याचा गंभीर आरोप केला. नागपूर पोलीस पथकाजवळ एमडी ड्रग्जचा साठा कोठून उपलब्ध झाला याची चौकशी होणं गरजेचं असून पथकाकडे ड्रग्ज उपलब्ध असणे व त्याचा वापर निरपराध व्यक्तीला प्रकरणात अडकवण्यासाठी करणे हे कायद्याचं उल्लंघन असल्याचं अन्यायग्रस्त अर्पण गोसावी यांनी आरोप करीत सांगितलंय. पाहुयात.
नाव अर्पण मनीष गोस्वामी आहे आणि एक गंभीर प्रकरण असं माझ्यासोबत घडलं की तीस मे दोन हजार पंचवीस रोजी भंडारा येथे सँडी हॉटेलसमोरून मला तिथून जोर जबरदस्तीने उचलण्यात आलं आणि मुस्लिम लायब्ररी स्क्वेअर, राजीव गांधी स्क्वेअरमधून मला फिरवण्यात आलं. माझी गाडी हस्तगत करण्यात आली आणि त्यानंतर टोल नाक्यावर त्यांनी I D proof दाखवलं आणि गणेशपेठ येथे बनावटी घटनास्थळ असं बनवून त्यांनी माझ्या गाडीत बारा वाजून सोळा मिनिट सतरा सेकंडवर फुटेजमध्ये जसं आहे की त्यांनी ड्रग्स प्लॅन्टिंग केली आणि एम डी ड्रग्स असा माझ्यावरती गुन्हा दाखल झाला. बेचाळीस पॉईंट बावन्न ग्राम असं एम डी ड्रग्स आणि व काटा, वजन काटा त्यांनी असं दाखवलेलं आहे. आणि त्याच दरम्यान मग त्यानंतर मला अ, गणेशपेठ पोलीस स्टेशन इथे घेऊन गेले. कमीत कमी दीडशे ते दोनशे पट्टे माझ्या हातावर आणि पायावर मारण्यात आले आणि दोन दिवस पी सी आर घेतल्यानंतर मला दीड महिने कारागृहात अ, टाकण्यात आला. लगेच मी बाहेर निघता मी अ, म्हणजे आरोपी नाही हो म्हणून मी अ, पुरावे ज- जमा करणं चालू केलं आणि अ, त्यानंतर मला पुरावे भेटले की बाकी म- पोलिसांनी कसा काय माझ्या अ, गाडीमध्ये ड्रग प्लॅन्टिंग केली आहे आणि मी पूर्ण पुरावे घेऊन पोलीस आयुक्तांकडे गेलो. फुटेज आहे आमच्याकडे, काही आर टी आय आधारे आम्हाला C C T V footage मिळालेले आहे.